Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी यादेशाला सुपूर्द केलेली घटना बदलण्याचा प्रयत्न केल्यास काँग्रेस गप्प बसणार नाही. चेतन नरोटे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने डॉ.बाबासाहेब आंबेडकर चौक येथील डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी नगरसेवक प्रवीण निकाळजे, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवडे, अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष उमेश सुरते, एन. के. श्रीसागर, देवेंद्र भंडारे, नरसिंह आसादे, देवा गायकवाड, बसवराज म्हैत्रे, अंबादास गुत्तीकोंडा, मधुकर आठवले, सिद्धराम अट्टेलूर, भीमाशंकर टेकाळे, हेमा चिंचोळकर, अनिल मस्के, संजय गायकवाड, तिरुपती परकीपंडला, सायमन गट्टू, वरिष्ठ सोनकांबले यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
आज महापरिनिर्वाण दिन आहे. या देशाला जे घटना दिली बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेस पक्षाच्या या नात्याने आम्ही सर्वजण वंदन करायला आलो होतो. आज एक अतिशय म्हणजे आमच्यासाठी दुःखद घटना आहे, शोककळा दिन आहे. पण ज्या बाबासाहेबांनी जी घटना दिली ती घटना सांभाळण्याचं आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्या जर घटनेला कोण हात लावण्याचा प्रयत्न केला तर आम्ही कदाचित सहन करणार नाही. आज बाबासाहेबांना वंदन करण्याकरता ही सगळे भीमसैनिक आम्ही या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने अभिवादन करण्यासाठी आलेलो आहे.